निळवंडे धरणाच्या मुख्य कालव्यात मोटारसायकलसह दोन जण पडल्याची माहिती आताच आपल्या हाती आली आहे. मिलिंद मालुंजकर, राजेश मदे हे सावंतवाडीहून म्हाळादेवीकडे जात असताना निळवंडे कालव्याला संरक्षण भिंत नसल्याने आणि मोटारसायकल चालवताना अंदाज न आल्यानं कॅनॉलमध्ये पडले असल्याची घटना घडली आहे. पाण्यात पडल्यानं राजेश मदे यांनी आरडाओरडा करून आवाज दिल्याने स्थानिक ग्रामस्थ मदतीला धावून आले. यावेळी जीवाची पर्वा न करता सुनील मेंगाळ, रोशन मुंडे, योगेश उघडे, विकी हसे, विशाल हसे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य सुरू करून दोघांना सुखरूप बाहेर काढून पुढील उपचारासाठी अकोले येथे पाठवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे वेळेत मदत झाली नसती तर हे दोन्ही युवक बंदिस्त कालव्यात गेले असते आणि मोठी दुर्घटना घडली असती. यावेळी म्हाळादेवी, सावंतवाडी, तिटमे वस्ती, निंब्रळ तसेच स्थानिक ग्रामस्थांनी बचाव कार्यात मोठी मदत केली आहे. परंतु या घटनेत मोटारसायकल कॅनॉलमध्ये वाहून गेली आहे. अकोले तालुक्यात कॅनॉलचे अनेक कामे अपुरे आहेत. कॅनॉल परिसरात प्रवास करताना खबरदारी घ्या असे आवाहन MH Marathi करत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
Video कर बा. थांब रे, Reporter ला द्यायची भाऊ.
कोण बाया सरकशील बरं का.